नमस्कार मित्रांनो, सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील सगळ्यात जास्ती चर्चेत असलेली मालिका म्हणजेच lagnanantar Hoilch Prem. मात्र lagnanantar Hoilch Prem या मालिकेत आता एक खूपच धक्कादायक असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामुळे या मालिकेतून एका पात्राची एक्झिट होणार अशी चर्चा देखील सुरू झाली आहे. या मालिकेच्या पुढील भागामध्ये पाहायला मिळणार आहे की काव्या ही लायब्ररीमध्ये पुस्तक आणायला गेलेली असताना तिथे आग लागते आणि ती त्या आगेमध्ये अडकते. तेव्हा पार्थ तिथे पोहोचतो आणि तो काव्याला वाचवण्यासाठी त्या आगेमध्ये उडी मारतो. तेव्हा तिला बाहेर घेऊन येत असताना एक कपाट त्यांच्या दिशेने येतं आणि पार्थ काव्याला बाहेर ढकलतो आणि तो कपाट पार्थच्या अंगावर पडतो. मालिकेत आलेला हा ट्विस्ट पाहून प्रेक्षक देखील आता हादरले आहेत. मालिकेमध्ये पार्थचा मृत्यू होणार का? आता ती मानिनी हिला सोलून काढेल. आता काव्या आणि जीवाच्या नात्याचं सत्य समोर येणार. पार्थ दुखी होणार आणि नंदिनी जीवाला सोडून जाणार. प्लीज पार्थला वाचवा. विजय मालिका सोडतोय का? अशा कमेंट प्रेक्षकांनी केल्या आहेत. त्यामुळेच मालिकेच्या येणाऱ्या भागात काव्या ही पार्थला वाचू शकेल का हे आपल्याला पाहायला मिळेलच. तर मालिकेत आलेला हा ट्विस्ट पाहून तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.